Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अक्षय तृतीया अक्षय तृतीया ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपण भरपूर काही सेवा करत असतो, कारण या दिवशी ज्या काही आपण सेवा उपासना करू त्याचं पुण्यफळ आहे ते आपल्याला अखंड मिळतं, म्हणजे ते अक्षय स्वरूपात असतं. त्यासाठी या दिवशी आपल्याला काही सेवा आणि काही उपाय आहेत ते करायचे आहेत. आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा उपासनाही करणारच आहोत, पण त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांसाठीही या दिवशी काही विधी करायचे आहेत आणि काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या कुटुंबाला एकूण तीन पिढ्यांचा जो पितृदोष आहे तो लागतो तो आपल्याला लागू नये आणि जरी आपल्याला त्रास काही होत नसेल तर तो पुढेही याचा त्रास आहे तो होऊ नये, यासाठी आपल्याला काही विधी आणि काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत. आता त्यामध्ये आपल्याला तर्पण विधी हा करायचा आहे. तर तो तर्पण विधी कशा पद्धतीने करायचा आहे, त्याचबरोबर तर्पण विधी हा नक्की कोणी करायचा असतो, ज्यांना आई वडील आहेत आणि ज्यांना सासू सासरेही आहेत तर यांनी या जोडप्यांनी तर्पण विधी हा करायचा नसतो. तर तर्पण विधी त्यांच्या आईवडिलांनी आहे तो करायचा असतो किंवा त्यांचे जे सासू सासरे आहेत त्यांनी करायचा असतो. तुम्ही हा करायचा नसतो, का तर तो तुम्हाला अधिकार नसतो. त्यामुळे जर तुमचे आई वडील जिवंत असतील किंवा सासू सासरे जर जिवंत असतील तर तुम्ही हा तर्पणविधी करू नका. तर तुम्ही काही खास सेवा आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत, जेणेकरून जर तुमच्या घरातील जे वडीलधारी मंडळी आहेत म्हणजे आई वडील आहेत ते जर तर्पणविधी जर अशा गोष्टी जर मानत नसतील किंवा करत जर नसतील आणि तुम्हाला वाटत असेल की पितृदोष आहे हा आपला कमी व्हावा आणि आपण काही सेवा केल्याने आपले हा नक्कीच दूर होतील, तर त्यासाठी आपण नक्कीच सेवा आहेत त्या दुसऱ्या कोणत्या करू शकतो, कोणत्या आपण सेवा केल्यानंतर आपला हा पितृदोष आहे तो कमी होऊ शकतो किंवा पुढील पिढीसाठी आपल्याला पितृदोष आहे तो लागत नाही, कारण एकूण तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागतो. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या काही सेवा आणि काही उपाय आहेत ह्या विशेष स्थितींना आहेत त्या करायच्या असतात. तर आपले पितरांची सेवा का करायची असते, म्हणजे पितरांसाठी आपल्याला सेवा उपासना का करायची असते, त्याचबरोबर तर्पणविधी हा का करायचा असतो, कारण त्यांना मुक्ती मिळण्यासाठी व तृप्ती मिळण्यासाठी आपल्याला हा विधी आहे तो करायचा आहे. त्यांना जर मुक्ती जर मिळाली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास आहे तो होत नाही आणि आपल्या कामामध्ये कोणतेही अडथळे येत नाही, प्रॉब्लेम येत नाहीत. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी जर आपल्याला अडचण येत असेल तर नक्कीच तुम्हाला पितृदोष असू शकतो. एखाद्याचं लग्न जुळत नसेल तर त्यांनाही पितृदोषाचा नक्कीच त्रास असू शकतो. तुमचा व्यवसाय चांगला चालत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल पण तो टिकून राहत नाही, सतत अनाठाई खर्च होत राहतो, सतत अडचणी आणि सतत प्रॉब्लेम आहेत त्यांना तोंड द्यावं लागतं. असं जर आपल्या घरात जर घडत असेल तर आपल्याला नक्कीच पितृदोष असतो. त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारच्या सेवा आणि अशा प्रकारचे जे विधी आहेत ते करणं खूप गरजेचं असतं.
आपण फक्त अक्षय तृतीयेलाच अशा सेवा आणि उपासना करावा असं नाही, प्रत्येक अमावस्यालाही आपण या सेवा आणि या उपासना आहेत त्या तुम्ही नक्कीच करू शकता. तर ह्या आपण नक्की कधी करायच्या असतात, दुपारी बारा ते तीन या कालावधीमध्ये आपल्याला या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. आता तर्पणविधी ही आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती आहे ती आपण प्रथम पाहूया आणि त्याच्यानंतर आपल्याला जर तर्पणविधी जर तुम्ही करू शकत नाही तर तुम्ही सेवा कोणत्या करू शकता याची माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. प्रथम आपण तर्पणविधी कसा करावा याची माहिती ती घेणार आहोत. तर्पणविधी करण्यासाठी आपण या अगोदरचा जो एक व्हिडिओ केलेला आहे त्यामध्ये कर आणि केळी याची पूजा आहे ती आपण पितरांसाठी करायची असते. त्याची पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड आहे तो केलेला आहे, तो तुम्ही पहा आणि त्यानुसार आपल्याला तशा प्रकारची पितरांची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. संपूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतरच आपल्याला हा तर्पणविधी हा करायचा असतो. तर्पणविधी करण्यासाठी आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून आहे ते बसायचं आहे. म्हणजे जी आपण पूजा मांडलेली आहे तीही आपली दक्षिणेकडे तोंड करूनच मांडलेली आहे, दक्षिण दिशेलाच मांडलेली आहे. त्याच्याच पुढे आपल्याला बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि आपल्या पुढे एक पाट आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. त्या पाटावरती एक तामण ठेवायचं आहे, त्याचबरोबर एक तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध आहे ते टाकायचं आहे. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडे काळे तीळ, अख्खे जे तांदूळ आहेत ते टाकायचे आहेत आणि जव आपल्याला घ्यायचे आहेत. जे आपल्याला देवाचं साहित्य जिथे भेटतं तिथे आपल्याला नक्कीच ते मिळून जातात, तर तिथून ते जव आणायचे आहेत आणि तेही आपल्याला घ्यायचे आहेत. ह्या सर्व वस्तू आहेत त्या आपल्याला थोड्याशा आहेत त्या एक चिमट चिमट आपल्याला त्या पाण्यामध्ये आहेत त्या संपूर्ण टाकायच्या आहेत. अशा प्रकारचं हे आपल्याला जल आहे ते अर्पण करायचं आहे. हे मिश्रित जल. त्याचबरोबर आपल्याला एक दर्भाची काडी आहे ती लागणार आहे, तीही आपल्याला नक्कीच ज्या ठिकाणी देवाचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी आपल्याला भेटेल, तिथून आपण आणू शकता. नाही जर आपल्याला दर्भाची काडी जर मिळाली तर तुम्ही जी हराळी आहे आपण जी गणपती बाप्पांना अर्पण करतो तर ती हराळी आहे ती घ्यायची आहे आणि त्या हराळीचाही आपण वापर केला तरीही नक्कीच चालतो दर्भाच्या काडीच्या ऐवजी. तर तुम्हाला यातील जे काही मिळेल ते नक्कीच तुम्ही घ्या. आता आपण पूजेसाठी बसायचं आहे. बसल्यानंतर आपण प्रथम श्री गणेशांचं स्मरण करायचं आहे. ओम गणगणपते नमः हे आपल्याला प्रथम बोलायचं आहे. यानंतर आपल्याला आपलं स्वतःचं नाव आहे ते सांगायचं आहे, आपलं गोत्र आहे ते सांगायचं आहे आणि नंतर आपल्या तीन पिढीतील पूर्वजांची नावं आहेत ते आपल्याला जर माहीत असतील तर आपण घ्यायचे आहेत, नाहीतर आपलं आडनाव आहे ते घ्यायचं आहे. आणि या तीन पिढ्यातील पितरांसाठी मी ही सेवा करत आहे, त्यांच्या मुक्तीसाठी हा जो विधी आहे तो करत आहे असं आपल्याला सांगायचं आहे. त्यांच्यासाठी हे मी तीळ मिश्रित जल अर्पण करत आहे, तरी तुम्ही त्याचा स्वीकार करावा आणि माझ्याकडून तसेच घरातील इतरांकडून काही चूक झाली असेल तर क्षमा करा अशी क्षमा प्रार्थना आहे ती आपल्याला करायची आहे आणि नंतरच आपल्याला सेवेसाठी सुरुवात आहे ती करायची आहे. आता तर्पणविधी आपण करण्यासाठी सुरुवात आहे ती करायची आहे. तर्पणविधीला सुरुवात करत असताना आपल्याला आपला जो उजवा हात आहे त्याची आपल्याला मूठ आहे ते बांधून घ्यायची आहे आणि त्यातील जो अंगठा आहे आपल्या त्या हाताचा तो आपल्याला बाहेर असा काढायचा आहे. तुम्हाला स्क्रीनवरती नक्की दाखवलेला आहे की आपण कशा प्रकारे आपल्याला आपली मूठ आहे ती धरायची आहे. त्या पद्धतीने आपल्याला ती मूठ धरायची आहे आणि त्या अंगठ्यामध्ये आपल्याला म्हणजे अंगठ्याच्या खाली आपल्याला दर्भाची काडी आहे ती त्या मुठीमध्ये आपल्याला आहे ती पकडून अशी ठेवायची आहे आणि ती अंगठ्यावरून तशीच बाहेर आहे ती काढायची आहे, जेणेकरून जे आपण पाणी वतणार आहोत ते आपल्या अंगठ्यावरून आहे ते खाली त्या तामणामध्ये पडेल. अशा प्रकारे आपल्याला ते आपल्या हातामध्ये आहे ते दर्भाची काडी किंवा तुम्ही जरी दर्भाची काडी नाही मिळाली तर तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे की आपल्याला हराळी आहे ते आपण हराळी वापरू शकतो, तर ते हराळी घ्यायची आहे आणि ते आपल्याला तशा प्रकारे आहे ती धरायची आहे. तुमचे जर वडील नसतील तर तुम्ही हा विधी करणार आहात तर तुम्ही तुमच्या वडिलांचं प्रथम नाव आहे ते घ्यायचं आहे, त्यांचं गोत्र आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. यानंतर तुम्ही त्यांना तृप्ती मुक्ती मिळावी यासाठी मी हे तिळमिश्रित जल आहे ते अर्पण करत आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करावा असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला जे आपण तांब्यामध्ये तिळमिश्रित जे पाणी घेतलेलं होतं ते आपल्या ते ते आपल्याला त्या तळहातावरती पाणी आहे ते आपल्याला ओतायचं आहे आणि आपला हात आहे तो थोडासा असा तिरका करायचा आहे, जेणेकरून ते पाणी आपल्या अंगठ्यावरून ते खाली तामणात आहे ते पडेल, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि त्यावेळेस आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे तस्मै स्वदा नमः हा जो मंत्र आहे तो पुरुष पितरांसाठी म्हटला जातो. तर हा मंत्र आहे तो आपल्याला एकूण तीन वेळा आहे तो म्हणायचा आहे. पुन्हा एकदा मंत्र सांगते, तस्मै स्वधा नमः हा मंत्र आहे तो तुम्हाला नक्कीच मी स्क्रीनवरती देईल. हा मंत्र आहे तो पुरुष पितरांसाठी आपल्याला म्हणायचा आहे आणि तोही तीन वेळा. यानंतर आपण आपल्या वडिलांचं नाव झालं की त्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, नंतर गोत्र बोलायचं आहे. आणि हे जे मी आपण जे अगोदर जे म्हटलं जे सगळं तसंच म्हणायचं आहे की त्यांच्या तृप्तीमुक्ती त्यांना मिळावी यासाठी मी हे तीळ मिश्रित जल अर्पण करत आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करावा. आणि नंतर तो आपल्याला मंत्र आहे तो तीन वेळा म्हणायचा आहे. नंतर त्यांच्या वडिलांचं नाव घ्यायचं आहे, असं आपल्याला एकूण तीन पिढ्यांपर्यंत आहे ते बोलायचं आहे. आता आपल्याला जर वडिलांच्या वडिलांचं किंवा त्यांच्या वडिलांचं जर नाव माहीत नसेल तर आपण आडनाव आहे ते बोलायचं आहे आणि या पिढीतील पितरांसाठी मी हे तिळमिश्रित जल अर्पण करत आहे असं म्हणायचं आहे आणि तीन वेळा तो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आता तुमच्या कुटुंबातील जर महिला जर काही जर नसतील, त्या जर आता हयात जर नसतील, म्हणजे की जेणेकरून तुमच्या सासूबाई किंवा त्यांच्या सासूबाई त्यांच्या सासूबाई जर नसतील तर आपल्याला कशा पद्धतीने मंत्र म्हणायचं आहे ते आता आपण पाहूया. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की वर आपण ज्याप्रमाणे सांगितलं त्याचप्रमाणे म्हणायचं आहे, त्यांचं नाव घ्यायचं, गोत्र बोलायचं, त्यांना तृप्तीमुक्ती मिळावी यासाठी मी हे तिळयुक्त जलमिश्रित आहे ते अर्पण करत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. तांब्यातील पाणी आपल्या तळहातावरती सोडायचं आहे आणि आपल्याला मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तो मंत्र आपल्याला हा म्हणायचा आहे की तस्सै स्वधा नमहा, तस्सै स्वधा नमहा हा मंत्र आपल्याला तीन वेळा म्हणायचा आहे आणि ते पाणी आपल्याला तीन वेळा आहे ते सोडायचं आहे. तिन्ही वेळेस आपल्याला पाणी आहे ते हातावरून सोडायचं आहे आणि तीन वेळा आपल्याला मंत्र आहे तो म्हणायचा आहे. नंतर आपल्याला त्यांच्या सासूबाईंच्या नाव आहे ते घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला करायचं आहे. त्याच्यापुढे त्यांच्या सासूबाईचं नाव आहे ते घ्यायचं आहे. जर नसेल तर मगाशी सांगितलेलं आहे की आडनाव घेऊन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे त्याप्रमाणे म्हणायचं आहे. म्हणजे आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस पुरुष पित्रांसाठी एक मंत्र आहे आणि स्त्री जे पित्र आहेत त्यांच्यासाठी एक मंत्र आहे, ते आपल्याला वेगवेगळे जे दोन्ही मंत्र आहेत ते आपल्याला म्हणायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा तर्पण विधी आहे तो करायचा आहे. हा तर्पण विधी झाल्यानंतर आपण नंतर ते पाणी आहे ते आपण एखाद्या झाडाला घालू शकता. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपण जिथे हा विधी केला त्याच जागेवरती आपल्याला थोडंसं तीळ आहे ते काळं ठेवायचं, नमस्कार करायचा, त्यांना प्रार्थना आहे ती करायची की आपल्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा कोणत्याही आमच्याकडून चूक झाली असेल तर ती माफ करावी, तुमचा कृपाआशीर्वाद आहे तो आमच्या कुटुंबाशी राहावा, माझ्या कामामध्ये किंवा कोणतं आपलं जे अडचण आहे त्यामध्ये अडचण येऊ नये, तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहावा, अशी प्रार्थना आहे ती आपल्याला त्यांना करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा तर्पण विधी आहे तो संपूर्ण आपल्याला अशा प्रकारे करायचा आहे. ते पाणी आपण एखाद्या झाडाला आहे ते घालायचं आहे. ही जी सर्व भांडी आहेत आपण घेतलेली ती सर्व स्वच्छ धुवून आहेत ते आपल्याला ठेवायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला आपण जे पितूर जेवायला बोलवले आहेत त्यांना, म्हणजे जे पाहुणे आपण जेवायला बोलवतो त्यांना जेवायला घालायचं आहे. आता हे झालं आपण तर्पणविधी आपण क कसा करायचा आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं ते. आता जे तर्पणविधी करू शकत नाहीत तर त्यांनी या दिवशी काय करायचं आहे, किंवा जरी तर्पणविधी जरी तुम्ही केला तरीही ह्याही सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. तर ह्या सेवा आपल्याला काय करायच्या आहेत, अगदी कमी वेळात होणार आहेत, अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये ही जी सेवा आहे ती होणार आहे. आणि तर्पणविधीसाठी अगदी पाचच ते दहा मिनिटाचाच वेळ लागतो, त्यालाही जास्त काही वेळ लागत नाही. तर आपल्याला सेवा कोणती करायची आहे तर त्यासाठी आपल्याला जे पितृस्तोत्र आहे ते म्हणायचं आहे किंवा पितृ अष्टक आहे तेही आपल्याला म्हणायचं आहे. आणि जर तुमची जर जर तुम्ही तर्पणविधी जर नाहीच करू शकत तर तुम्ही श्रीमद भागवत हा जो आपला छोटासा अगदा अगदी अगदी छोटासा असा जो ग्रंथ आहे त्याचं वाचन आहे ते आपल्याला या दिवशी करायचं आहे. ह्या सेवा आहे ते आपल्याला या दिवशी करायच्या आहे पितरांसाठी. यानंतर आपण काय करायचं आहे की आपण पितरांना स्मरून आहे ते त्यांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला जे काय शक्य असेल ते आपण त्या दिवशी दान करायचं आहे. तुम्ही अन्नदान करू शकतो किंवा एखाद्या गरजूला तुम्ही पाण्याचा माठ आहे तो दान करू शकता. मंदिराच्या बाहेर आहे तिथे पाण्याचा माठ आहे तो तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे आहे ते आपल्याला दान आहे ते करायचं आहे. नक्कीच तुम्हाला पितरांचा कृपाआशीर्वाद आहे तो मिळेल आणि या दिवशी तुम्हाला अक्षय पुण्यप्राप्ती आहे ती नक्कीच होईल. त्याचबरोबर या दिवशी रात्री आपल्याला एक दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तो म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर आहे तो आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि तो दिवा लावल्यानंतर आपल्याला त्या दिव्याला नमस्कार आहे ते करायचा आहे. हा दिवा लावत असताना आपण मातीचा किंवा कणकीचा आहे तो करायचा आहे आणि तो लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल आहे ते घालायचं आहे आणि आपण जी वात लावतो ते आपल्याला दोन वाती एकत्रित करून नाहीत घ्यायच्या, तर एकच वात आहे ती घ्यायची आहे, कारण पितरांसाठी आपण एकच वात आहे ती घ्यायची असते, देवांसाठी आपण दोन वाती घेतो. एकच वात आहे ती दक्षिण दिशेला वात करायची आहे आणि घराचा आपला जो उजवा जी आपण घरात आतमध्ये येताना जी उजवी बाजू असते त्या उजव्या बाजूला हा दिवा आहे तो ठेवायचा आहे आणि दक्षिण दिशेला वात करून आपण दक्षिण दिशेला उभं राहून आपण पितरांना प्रार्थना आहे ती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला या दिवशी तर्पणविधी आणि या सेवा आहेत त्या आपल्याला पितरांसाठी करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.